चिपळूण एज्युकेशन सोसायटीच्या महाराष्ट्र हायस्कूल चिपळूणमध्ये माहे इले माहेरहराम व फजा यौमे आशुरा संपन्न झाला यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर केले मौलाना शहाबुद्दीन गोदरे यांनी आपल्या बयांमध्ये मोहरम महिन्याची वस्तुस्थिती करावयाचे कृती सादर केल्या मौलाना फैयाज चौगुले यांनी कार्यक्रमाचे चांगले नियोजन केले होते मुख्याध्यापक इम्तियाज इनामदार व सर्व व शिक्षक वर्ग उपस्थित होता कोकण समाचार न्यूज चॅनल जमालुद्दीन बंदरकर